गडहिंग्लज इथं बी एस सी नर्सिंगसाठी मुलींना मोफत शिक्षण आणि शंभर टक्के नोकरीची हमी. सेवा सदन नर्सिंग कॉलेजमध्ये सीईटी अर्ज प्रक्रिया चोवीस फेब्रुवारीपर्यंत. एस सी एस टी विद्यार्थ्यांना पूर्ण सवलत, ओबीसीसाठी पन्नास टक्के फी माफी. गडहिंग्लज येथील सेवा सदन नर्सिंग कॉलेजमध्ये बी एस सी नर्सिंग शिक्षणासाठी मुलींना मोफत शिक्षणाची सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. शासनाच्या विविध योजनांअंतर्गत मुलींना मोफत शिक्षणाची सुविधा देण्यात येत असून एस सी आणि एस टी प्रवर्गातील मुलांना पूर्णतः मोफत शिक्षण दिलं जात आहे, तर ओबीसी प्रवर्गातील मुलांना पन्नास टक्के फी सवलत मिळणार आहे. बी एस सी नर्सिंग कोर्स पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना शंभर टक्के नोकरीची हमी देण्यात येत असून दरमहा साधारण पन्नास हजार ते एक लाख रुपयांपर्यंत उत्पन्न मिळवण्याची संधी उपलब्ध होते. शासकीय तसंच परदेशात नोकरीच्या संधींबरोबरच आर्मी, नेव्ही, रेल्वे तसंच खाजगी रुग्णालयांमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध असल्याची माहिती देण्यात आली आहे. बारावी science, P C B, physics, chemistry, biology गट उत्तीर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी B S C nursing C E T परीक्षा देऊ शकतात. या प्रवेशासाठी B S C nursing C E T परीक्षा देणं बंधनकारक आहे. या परीक्षेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू असून परीक्षा दिनांक सहा मे आणि सात मे दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांच्या सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगमध्ये नर्सिंग सीईटी अर्ज मोफत भरून देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सध्या बी एस सी नर्सिंग प्रवेश प्रक्रिया सुरू असून इच्छुक विद्यार्थ्यांनी वेळेत संपर्क साधावा असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. सेवा सदन नर्सिंग कॉलेज, शासकीय विश्रामगृहाजवळ, कडगाव रोड, गडहिंग्लज. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस शून्य नऊ शून्य नऊ आणि ब्याऐंशी पासष्ट शून्य सहा शहात्तर पंच्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.